नमस्कार मॅम, कसं वाटतंय तुम्हाला श्रेष्ठ महाराष्ट्राकडून विशेष सामाजिक पुरस्कार मिळाल्यावर?
खूप अभिमान वाटतोय मला माझ्या महाराष्ट्रावर, माझ्या जन्मस्थानावर, माझ्या कर्मस्थानावर आणि माझी ही जी जन्मकर्मभूमी आहे त्यांनी आज हा सन्मान देऊन माझं गर्व खूप वाढवलेला आहे. I have proud on my Maharashtra.
किन्नर समुदायाकडे पाहण्याचा दृष्टिकोन समाजाचा आता बऱ्यापैकी बदलतोय, पण तरी फार अडथळे आलेच असतील. त्यात तुम्ही किन्नर महाट्रस्ट ऑर्गनायझेशन सुरू केलं, तर कसा होता तुमचा हा एकंदरीत प्रवास?
किन्नर म्हटल्यानंतर असं मला वाटतं का तो दुर्लक्षित समाज आहे, त्यांना अधिकारांपासून वंचित ठेवलेला समाज आहे. पण आमची किन्नर ट्रस्ट त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याचं काम करत आहे. मग ते पॅन्डेमिक असो किंवा त्यांच्यावर होणारे अत्याचार असो, ते किन्नर किन्नरांच्या मूलभूत गरजांसाठी काम करते, त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी. किन्नर ट्रस्ट किन्नरांच्या एज्युकेशनसाठी अजून खूप काही कामं करत आहेत. आज आमच्या किन्नर ट्रस्टमध्ये ट्रान्सजेंडर कॅनडाला शिक्षण घेऊन कॅनडाला जॉईन करतात, बार्कलेज बँकमध्ये ते कामाला आहे. आणि परत तुम्हाला मी सांगते, आमचे किन्नर जे आहेत ते सिक्स पॅक बँड आहे त्यांच्या यशराज बरोबर, अशी खूप काही कामं करतात. आणि मला स्वतः गोल्ड मेडल दिलेलं आहे शीला दीक्षित मनमोहन सिंगने 2006ला सावित्रीबाई फुले शिकवलेलं आहे. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
Thank you.